नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर एका विद्यार्थ्याने किती अभ्यास करायला पाहिजे, शालेय असेल, कॉलेजमध्ये असेल किंवा कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा प्रिपरेशन करत असेल तर किती अभ्यास करायला पाहिजे, तो कशा प्रकारे करायला पाहिजे, विथ एन्जॉयमेंट पण होणार, आपली माइंड फ्रेश पण राहणार, पूर्ण झोप पण होणार, हे सगळं कसं मॅनेज करून चालायचं, आयडियल टाइम काय असतो अभ्यासाचा, आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर अशी ही पूर्ण माहिती पूर्ण माहिती बघायसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे असा तो नोटिफिकेशनचा साइन वाला असते, तर त्याला तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, ज्याने तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार अशाच अपडेटेड व्हिडिओचे. आणि आपल्याकडे बॅचेस नवीन सुरू होत आहेत. स्कॉलरशिपच्या बॅचेस जस्ट स्टार्ट झालेल्या आहे, जस्ट वन वीक झालेला आहे स्कॉलरशिपच्या बॅचेस स्टार्ट होऊन, इयत्ता पाचवीच्या पण आणि इयत्ता आठवीच्या पण. ठीक आहे, त्यामध्ये आपण प्रत्येक प्रकारचा सिलेबस घेत आहोत, प्रत्येक टॉपिक घेत आहोत, इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता चारी पण. ठीक आहे, पाचवीचं वेगळं, आठवीचं वेगळं असं सुरू आहे. आणि आपण नवोदय विद्यालयाच्या पण बॅचेस सुरू करणार आहोत नुकताच. आणि N M M S G national लेवलची जी एक्झाम असते, स्कॉलरशिपची एक्झाम, त्याच्या पण बॅचेस आपण सुरू करणार आहोत. तर जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स बघायचे असेल तर लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. एकतर कॉल करा, नाहीतर व्हॉट्सअप करा आणि आपली बॅच रजिस्टर करून घ्या. मग तुम्हाला एन एम एम एस लावायचं असेल ते लावाल आणि नवोदय विद्यालयाचं लावायचं असेल ते लावा, स्कॉलरशिपचं असेल ते लावा. प्रत्येकांच्या बॅचेस वेगळ्या होणार एक्झामनुसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या सगळ्या बॅचेस मध्ये काय घेणार आहोत, पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, test series, e book notes, live lecture, recorded lectures आणि अनलिमिटेड बघण्याचा ऍक्सेस आणि डाउनलोड करण्याचा सुद्धा ऍक्सेस, अशा सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज तुम्हाला एकाच बॅच मध्ये अवेलेबल होत आहेत. आणि गणपती सणानिमित्त तुम्हाला या सगळ्या बॅचेस फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये अवेलेबल आहेत. आणि हा ऑफर येत्या दोन तीन दिवसांसाठीच राहणार आहे, जोपर्यंत गणपती बाप्पांचा कार्यक्रम आहे तोपर्यंत बस. ठीक आहे, आता आपण बघूया की टाइम मॅनेज आपल्याला कसा कसा करायचा आहे तो. ठीक आहे, आपल्याला दिवसातून चोवीस तास असतात. किती तास असतात आपल्याकडे? टोटल चोवीस तास असतात. ठीक आहे, त्यामधले आपण सपोज अप्रॉक्सिमेटली सात तास जर आपण झोपलो तर उरणार किती मग? हे सतरा तास उरणार. ठीक आहे, हे उरले. हे कशाचे झाले? झोपेचे, स्लीप, स्लीपिंग अवर्स, है ना. मग आता शाळेचे, आपल्या शाळा किती? अकरा ते पाच हार्डली. अकरा ते पाच कोणाची? सकाळची असणार. हार्डली किती ते तास झाले? हे सहा तास मायनस. हे कशाचे झाले? आपण जर शाळेत आहात किंवा कॉलेजमध्ये आहात किंवा तुम्ही जॉब करत आहात तर हे सहा ते सात तास तुमच्या जॉबचे झाले. जॉबवाल्यांचे दोन तास एक्स्ट्रा पकडून घ्या, आठ तास. ठीक आहे. इथे आपण जनरली स्कूल आणि जे फक्त अभ्यास करत आहेत आपण हा त्यांच्यासाठी सांगत आहे, आणि जे जॉब करत आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ मेन चॅनलवर आणलेला आहे. ठीक आहे. उरले किती मग आता? इलेव्हन आवर्स उरले. या इलेव्हन आवर्स मध्ये तुमचं जे काही जाण्या येण्याचा टाइम, शाळेत जाण्या येण्याचा टाइम, जेवण करायचा, लंच ब्रेक किंवा लंच ब्रेक नाही, डिनर, लंच ब्रेक तर शाळेच्या टाइम मध्ये आला, डिनर झाला, तुमचा नाश्ता झाला, आंघोळ पाणी, फ्रेश होणं, हे हे सगळं धरून जरी तुम्ही थ्री आवर्स पकडले, उरत किती आहेत? एट आवर्स उरत आहे. किती उर उरत आहे? एट आवर्स उरत आहे. या एट आवर्स मधला तुम्ही दोन तास परत मायनस करा. हे दोन तास कशाचे आहेत? तर तुम्हाला एक्स्ट्रा हे तीन तास कशाचे होते? फ्रेश होणं, एक्सरसाइज, जेवण खावण, बाकी सगळं हे एक्स्ट्रा होते तुम्हाला रिफ्रेशमेंटचे. ठीक आहे, हे सगळे रिफ्रेश. आता फायनली किती उरत आहे आपल्याकडे? जे सहा तास उरत आहेत, या सहा तास किंवा सिक्स आवर्स मध्ये आपल्याला काय करायचं? आपला अभ्यास करायचा. दोन तास एक्स्ट्रा देऊन सुद्धा तुम्हाला मोबाईल बघायचा आहे, रील बघायचा आहे, या एक्स्ट्रा मध्ये रिफ्रेशमेंट मध्ये मी तेच टाकलेलं आहे. ठीक आहे, सिक्स आवर्स मध्ये आपल्याला काय करायचं आहे? आपला अभ्यास करायचा आहे. या सिक्स आवर्स मध्ये आपल्याला जे दोन तास आहेत त्या शाल शाळेतील जो होमवर्क आहे तो करायचा आणि होतो. ठीक आहे, होमवर्क, ठीक आहे, जो होमवर्क आहे तो या दोन तासात होणार. उरलेल्या दोन तासामध्ये रीडिंग करायची. काय करायची? रीडिंग करायची. जे शिकवलं आहे त्याची, म्हणजे की मागच्या वीक मध्ये आपल्याला जे शिकवलं ते परत रीड करायचं किंवा सॉल्व्ह करायचं, या दोन तासात ते होणार. आणि उरलेल्या दोन तासात काय होणार? तर तुम्हाला आपला हा अभ्यास करायचा आहे. आणि तुम्ही रोज या गोष्टी कॉम्पिटेटिव्ह म्हणा किंवा स्कॉलरशिप म्हणा, या हा जो मी रेड मार्क करत आहे, तुम्ही रोजचे दोन तास जरी द्याल तुम्हाला तो पुरेसा आहे. विचार करा, पूर्ण हप्ताभरातून तुम्ही सहा दिवस जरी केला, संडेला तुम्ही ऑफ घेतला तरी सहा दुने बारा तासात तुम्ही स्कॉलरशिपचा अभ्यास करणार आहे. बारा तास तुम्ही रिडिंग करणार आहे, जे की तुम्ही महिनाभरात वाचलं ते. उरलेल्या दोन तासात म्हणजे उरलेल्या बारा तासात, मी पूर्ण वीकची गोष्ट करते, त्याच्यात तुम्ही काय करणार आहात?
जो शाळेतील होमवर्क आहे आणि होतो. जर कॉन्सन्ट्रेशनने केला शाळेतला होमवर्क पण दोन तासात होतो विदाऊट एनी टाइमपास. ठीक आहे, समजलेला आहे आपल्याला कसा टाइम मॅनेजमेंट करायचा आहे. मी आता तुमचा जास्त टाइम घेत नाही. इन शॉर्ट हेच आहे, वेगळं काहीच नाहीये. आणि तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं, जो तीन तीन वाला फंडा होता तो तो याच याच्यात ऍड करा आणि करून बघा. या ती दोन्ही गोष्टी एकमेकांसोबत ऍड करा. तुम्ही टॉपर नाही बनले तर मला येऊन सांगा. ठीक आहे, याला फॉलो करा आणि काय करायचं आहे, अभ्यास रोज करायचा आहे, संडेला फ्रेश व्हायचं आहे. ठीक आहे, चला असा हा आपला आजचा हा काय म्हणता येईल माहितीपूर्ण व्हिडिओ होता. त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.